धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी लातूर जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांनी या ठिकाणी चक्का जाम आंदोलन पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाला उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. लातूर शहरामध्ये येणारे चारही बाजूचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि सर्व वाहनांची चाकं जी आहेत ती या ठिकाणी ठप्प झालेली आहेत. चंद्रकांत हजारे आणि अनिल गोयकर यांचे गेल्या सात दिवसांच्या पासून पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये आमरण उपोषण सुरू आहे. मात्र या आमरण उपोषणाकडं लक्ष द्यायला ना प्रशासनाला वेळ आहे ना सरकारला वेळ आहे. म्हणून याचा निषेध करण्यासाठी आंदोलकांनी शेवटी नाईलाजानं आज चक्का जाम आंदोलनाची हाक दिली होती आणि या आंदोलनाला सर्व समाज बांधवांनी उदंड असा प्रतिसाद दिला आणि जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो आंदोलक या आंदोलनामध्ये सहभागी झाले. परिणामी पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये देखील हजारो कार्यकर्ते थांबून आहेत. त्यामुळे अहिल्यादेवी होळकर चौकात येणारे जे रस्ते आहेत, चारही बाजूने येणारे जे रस्ते आहेत, या रस्त्यावरती शेकडो नव्हे हजारोंच्या संख्येनं वाहनं थांबून आहेत. सर्व चाकं ठप्प झालेले आहेत आणि हे चक्का जाम आंदोलन जे आहे ते यशस्वी झालेलं आहे. आंदोलकांचं म्हणणं एवढंच आहे की खिलारी कुटुंबियांच्याकडं जी बोगस प्रमाणपत्र आहेत आणि त्या बोगस प्रमाणपत्रामुळेच आम्हाला एस टीचं आरक्षण मिळू शकत नाही आहे. परिणामी सरकारने खिलारी कुटुंबीय जर सांगत असेल की आम्ही धनगड नसून धनगर आहोत आणि आमच्याकडं असलेली जी प्रमाणपत्र आहेत ही प्रमाणपत्र खोटी आहेत आणि ते शपथपत्रावरती सांगतायत, तर सरकारने खिलारी कुटुंबियांच्याकडे असलेली ही जी खोटी धनगड प्रमाणपत्र आहेत ते तात्काळ रद्द करावीत, जेणेकरून धनगर आरक्षण लढाईचा मार्ग जो आहे तो मोकळा होईल आणि धनगरांना एस टीचं आरक्षण जे आहे ते मिळू शकेल. आणि या एकाच मागणीसाठी की खिलारी कुटुंबियांच्याकडं असलेली जी बोगस किंवा खोटी प्रमाणपत्र आहेत त्यांच्या ज्या काही खोट्या बोगस नोंदी केलेल्या आहेत त्या तात्काळ रद्द कराव्यात आणि तशा पद्धतीचं रद्द केल्याबद्दलचं पत्र जे आहे ते आंदोलकांना सोपावं, त्यांच्याकडे सुपूर्द करावं अशी आंदोलकांची भूमिका आहे. विशेष म्हणजे आंदोलक सातत्यानं मागणी करत आहेत की जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः आंदोलनस्थळी यावं, आंदोलकांशी चर्चा करावी आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं. मात्र सकाळपासून जिल्हाधिकारी आंदोलनस्थळी यायला तयार नाहीत, म्हणून आंदोलक देखील आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत. परिणामी चक्काजाम आंदोलन जे सुरू आहे ते थांबायला तयार नाही, त्याची व्याप्ती वाढत आहे आणि त्याचा त्रास जो आहे तो सर्वसामान्य लातूरकरांना होते. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना आमची देखील नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी आंदोलकांशी चर्चा करावी, आंदोलकांची भेट घ्यावी आणि त्यातून या चक्काजाम आंदोलनासंदर्भातला जो काय मार्ग काढता येईल तो काढावा. तुर्तास मी इथे थांबतो आणि बघूयात कशा पद्धतीनं चारही बाजूला रस्त्यावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि हजारो वाहनं जे आहेत ते या ठिकाणी थांबून राहिलेले आहेत. लातूर येथे धनगर एस टी आरक्षण आंदोलनासंदर्भात
सर्व समाज बांधवाला विनंती आहे, इकडे कुणीच येऊ नका. सगळ्यांनी शांतता आहे.
चंद्रकांत हजारे आणि अनिल येचाळे यांनी गेल्या सात दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
साहेब, तुम्ही सुद्धा सगळेजण बाजूला सरा. पोलीस चला. हे आणि लक्षात ठेवा, कुणाचं वाहन आलं तर रोड किंवा लाथा मारू नका.
तरी देखील प्रशासनाकडून, सरकारकडून या आंदोलनाची म्हणावी तशी दखल घेण्यात आली नाही.
आपल्याला मुद्दाम शांततेत आंदोलन करायचं आहे. आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाही आणि जाणून बुजून बिघडावी हा प्लॅन या लोकांचा लक्षात ठेवा.
त्याचा निषेध करण्यासाठी आणि चंद्रकांत हजारे व अनिल गोयकर यांना पाठिंबा देण्यासाठी लातूर जिल्ह्यातील सकल समाज बांधवांच्या वतीनं आज चक्का जाम आंदोलन करण्यात आलेलं आहे.
आपल्याला या ठिकाणी जाणून बुजून हे हिंसक वळणाला लागावं म्हणून प्रयत्न आहे. म्हणून बांधवाला या ठिकाणी विनंती करतोय की कुठल्याही परिस्थितीत अनुचित प्रकार आपल्याला घडवायचा नाही.
त्यामुळं अशा पद्धतीनं सर्व वाहनांचे जे चाकं आहेत ते जाग्यावरती थांबलेले आहेत.
हे घडवण्याचं षडयंत्र आहे आणि कुठल्या वाहनावर आपण सर्वांनी बाजूला बसून घ्या.
चक्का जाम आंदोलनामुळं पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकात येणाऱ्या चारही बाजूला नजर जाईल तिथंपर्यंत रस्त्याच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. त्याचेही दृश्य दोन ते तीन तास झाले जवळपास हे आंदोलन सुरू आहे आणि आंदोलकांची भूमिका एवढीच आहे की हे निवेदन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी आले पाहिजेत, परंतु जिल्हाधिकारी काय या ठिकाणी येताना दिसत नाही आहेत आणि आंदोलक काय मागे हटण्याची भूमिका घेत नाही आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकात येणारे जे चारही बाजूचे रस्ते आहेत त्या सर्व रस्त्यावरती वाहनांच्या अशा लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. धनगर जमात बांधवांची लातूर जिल्ह्यातील सकल समाज बांधवांची एवढीच भूमिका आहे की गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही आमच्या हक्क आणि अधिकारांची लढाई लढत आहोत, त्यासाठी लाट्याकाट्या खात आहोत. आमच्या कार्यकर्त्यांच्यावरती खोट्या केसेस दाखल करण्यात आलेल्या आहेत. आम्ही अनेक निदर्शनं केले, धरणं धरलं, मोर्चे काढले, मेळावे घेतले, आणि आमची मागणी लावून धरण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला न्याय मिळाला नाही. सरकारनं आमच्या तोंडाला नुसती पानं पुसली. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रश्न जो आहे तो रखडलेला आहे. त्यातच उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात देखील हे आरक्षण फेटाळण्यात आलं आणि त्याला कारण म्हणजे खिलारे कुटुंबियांतल्या काही जणांच्याकडं असलेली बोगस धनगड प्रमाणपत्र आणि त्याचा राग या जमात बांधवांना आहे, समाज बांधवांचा आहे. बोगस प्रमाणपत्र देऊन आणि खिलारे कुटुंबियामधल्या काही लोकांना हाताशी धरून सरकारनं एवढं मोठं षडयंत्र रचलं आणि न्यायालयातला निकाल जो आहे तो विरोधात गेला. त्यामुळे जर खिलारे कुटुंबीय म्हणत असतील की आम्ही धनगड नसून धनगरच आहोत, तर मग सरकारनं ते ऐकावं आणि त्यांची धनगड असल्याची जी प्रमाणपत्र आहेत ते तात्काळ रद्द करावीत आणि धनगर जमात बांधवांना न्याय द्यावा. बांधवांनो, अशा पद्धतीनं ही मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार अशी भूमिका आंदोलकांनी घेतलेली आहे. कुठंपर्यंत चालत जाऊ, खूप लांबवरती वाहनांच्या या अशा रांगा लागलेल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी विचार करायला पाहिजे की जर आंदोलकांच्या भावना तीव्र असतील आणि अशा पद्धतीनं जर लातूर शहरामध्ये येणारे सर्व रस्ते बंद असतील तर आपण खुर्ची सोडायला पाहिजे आणि ताबडतोब ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी जाऊन आंदोलकांची भेट घेतली पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे ते सरकारला कळवलं पाहिजे. परंतु धनगर समाजाकडं दुर्लक्ष करण्याचा काही आजार जणू काही ह्या शासनाने प्रशासनाला जडलेला आहे. एन टी आरक्षणाला कात्री लावण्यात येते, ओबीसी आरक्षण गिळून टाकण्याचा डाव आखला जातोय आणि आहे ते एस टी आरक्षण देखील दिलं जात नाही. धनगर महाराष्ट्रात एन टीमध्ये, केंद्रात ओबीसीमध्ये आणि घटनेत एस टीमध्ये आहे. परिणामी धनगर समाजाचं देखील प्रचंड नुकसान होते, त्यांना राजकीय प्रतिनिधित्व मिळत नाही आहे.
शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये त्यांना पाहिजे तेवढं प्रतिनिधित्व मिळत नाही आहे आणि त्याचा हा जो राग आहे तो अशा पद्धतीने या ठिकाणी व्यक्त केला जातोय. मागणी एकच आहे की खिलारे कुटुंबियांच्याकडे असलेली जी बोगस प्रमाणपत्र आहेत ते रद्द करण्यात यावीत, कारण ते धनगड नसून धनगर आहेत आणि ते स्वतः सांगतायत की होय आम्ही धनगरच आहोत, धनगड नाही आहोत. तरी देखील प्रशासनाकडून धनगर समाजाची जी फसवणूक केली जाते त्याचा निषेध करण्यासाठी शेवटी लातूरमध्ये ही ठिणगी पडलेली आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी सर्वजण जे आहेत ते या ठिकाणी आंदोलन करतायत. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गर्दी झालेली आहे. हजारो वाहनं या ठिकाणी थांबून आहेत, हजारो कार्यकर्ते या ठिकाणी चौकामध्ये थांबून आहेत.
आता प्रशासनाला जाग आलेली आहे. तुमच्या या यशस्वी लढ्यामुळे ही जाग आलेली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही आतापर्यंत ज्या पद्धतीनं
आपला धीर सोडू नका. प्रशासनाचा प्रतिनिधी आता आपल्यामध्ये उपस्थित झालेला आहे.
या आंदोलनाला सहकार्य केलं लागते तशाच पद्धतीनं
खऱ्या अर्थानं तुमच्या या दोन तासापासून बसलेल्या आणि सात दिवसापासून आमचे बांधव बसलेल्या संघर्षाची लढाई आहे.
यावेळी देखील सहकार्य करावं आणि जर आंदोलकांच्या भावना तीव्र असतील तर या ठिकाणी आपण स्वतः आंदोलनस्थळी येऊन आंदोलकांची भेट घ्यावी, त्यांची
ती एवढ्या लवकर सर्वांनी सुटणार नाही बांधवांनो. जागा सोडू नका. आपल्यातील ज्येष्ठ नेते त्या ठिकाणी ज्येष्ठ जे काही मार्गदर्शक आहेत ते या ठिकाणी प्रशासनाशी बोलतील.
भूमिका समजून घ्यावी, त्यांच्याशी चर्चा करावी
तुम्ही आपली आपली जागा सोडू नका. आपल्याला खिंड लढवायची आहे.
आणि
की आता या लढाईला सुरुवात खऱ्या अर्थानं आता झालेली आहे बांधवांनो.
हा जो रास्ता रोको या ठिकाणी केलेला आहे त्यावरती मार्ग काढावा.
त्यामुळं माझं सर्वांना आव्हान आहे, या ठिकाणी मध्ये बसलेल्या बांधवांना आव्हान बसून घ्यावं.
उपोषण मंडपामध्ये गेलेल्या सगळ्या बांधवांना विनंती
आपण सर्वांनी खाली बसून घ्यावं.
चक्का जाम आंदोलन,
आहे, त्यांनी पटकन बाहेर यायचंय.
बांधवांनो,
एसडीओ मॅडम
चक्का जाम झालेला आहे.
हा लढा काय आजचा नाही, हा लढा मागील सत्तर वर्षापासूनचा लढा आहे. आमच्या धनगर बांधवांचा बघून महाराष्ट्रामध्ये अनेक लोक उभ्या राहिलेले आहेत.
सर्व वाहनांचे चाकं या ठिकाणी थांबलेले आहेत.
या लढ्याचा पुरस्कर्ता धनगर समाज आहे, कारण या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा अन्याय जर कुणावर झाला असेल तर धनगर समाजावर झालेला आहे.
जिल्हाधिकारी या ठिकाणी येतील अशा अपेक्षा करायला काय हरकत नाही. जोपर्यंत जिल्हाधिकारी या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत
अडीच कोटी धनगर समाज महाराष्ट्रामध्ये आहे.
हे आंदोलन
महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं दोन नंबरचा समाज कोणता जर कुणालाही विचारलं ते सांगतात धनगर समाज आहे.
चालूच राहील. हे आंदोलन
आणि मग धनगर समाज असा समाज संख्येला असताना केवळ आपल्या विस्कळीतपणामुळं या पुढाऱ्यांना आतापर्यंत सत्ता भोगता आलेली आहे.
चक्का जाम आंदोलन चालूच राहील अशी भूमिका या सर्वांनी घेतलेली आहे.
त्यामुळे आपली आपली एकी आणि आपला बुलंद एकत्र आवाज ज्या वेळेस एक होईल आपलं कर्तव्य आहे. काम तर सगळ्यालाच आहेत, काम करणारे करून मरतात, मेल्यावर कुणी नाव घेत नसतात, तिसऱ्या दिवशी घरचे देखील विसरून जात असतात बांधवांनो. आणि प्रशासन त्या ठिकाणी आपल्या ज्येष्ठ मंडळीला या बाबतीतली चर्चा करत आहे. राज्यकर्त्यालाही जाग आलेली आहे. जो जो आपल्याकडे निग्लेक्ट करेल, जो जो आपल्याकडे दुर्लक्ष करेल त्याला न सांगता त्याचा कार्यक्रम करायचा मी म्हणतो.
आणि हे झाल्याशिवाय अरे हो धनगर जागे झाले ही भावना त्यांच्या मनामध्ये आल्यानंतर ही एवढा संघर्ष करण्याची गरज तुम्हाला मला पडणार नाही. प्रत्येक या ठिकाणचा कार्यकर्ता तितकाच जबाबदार आहे आणि आपण सगळ्यांनी जर जबाबदारीने वागलं, जबाबदारीने राहिलं तर त्या ठिकाणी कुणाची हिंमत होणार नाही या समाजाला कौतुक करण्याची किंवा या समाजावरची चेष्टा करण्याची.
सर्व वाहनं जागच्या जागी ठप्प झालेले आहेत. आज सकाळपासून या ठिकाणी हा बंद पुकारण्यात आलेला आहे.
आपण सतत म्हणतो आमची आमची चेष्टा होऊ लागली, चेष्टा का होऊ लागलेली आहे हे आपण पाहायला तयार नाही.
चक्का जाम आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे.
मी पुढे आलो, दुसऱ्याला वाटतं त्याला पुढे आला आणि मी मला सोडून द्या.
ओ आ, ओ आ.
प्रत्येक माणूस महत्वाचा आहे आणि कुणी पुढे आला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि म्हणून आज आंबेडकरांचे अनुयायी आपणही आहोत आणि आंबेडकरांच्या अनुयायाबद्दल जर कुणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्या ठिकाणी महाराष्ट्रात नाही तर भारतातील जनता कपूर घेतली जात नाही, कपोत नाही. हे जाणीव मला आपल्याला करून द्यायचं. मला बांधवांना सांगायचं आहे, आपली मागणी सत्तर वर्षापासूनची आहे, पण या मागणीला यश का आलेलं नाही? मागणीला यश का आलं नाही तर आपली एकी नसल्यामुळं. आणि आता आपल्याला एकत्रित होणं गरजेचं आहे. आणि आपण एकत्रित झाल्यानंतर या ठिकाणी आता आपण म्हणतो सत्तर वर्षापासून आपल्याला मिळालं नाही. आपण जर एकत्रित झालो, सात वर्ष नाही सात महिन्यामध्ये आपण ही लढाई जिंकू शकतो बांधवांनो. पण तेवढ्या ताकदीने आपण व्हायला पाहिजे, तेवढ्या ताकदीने केलं पाहिजे. डोक्याला किंमत आहे राजकारणामध्ये. आणि राजकारणामध्ये आपण पाहिलं मागच्या आघाड्यामध्ये, मागच्या अधिवेशनामध्ये एकटा कोणीतरी बसतो आणि त्याचं पाहून सगळे आमदार माझं पत्र घ्या, माझं पत्र घ्या म्हणून पुढे जातात. ते आपण विसरता कामा नये. म्हणून आपली ताकद बनवा, आपले राज्यकर्ते निर्माण करा, आपले राज्यकर्ते सभागृहात पाठवा. मग ते दिल्लीचा असेल किंवा मुंबईचा असेल किंवा गल्लीचा असेल, गल्लीच्या सभागृहापासून सुरुवात करा आणि दिल्लीच्या सभागृहापर्यंत आपले कार्यकर्ते जाऊ द्या. आणि ताकद आहे आपली. काही गोष्टी सांगायची गरज नाही. एखाद्या वेळेस आपला कुठला बांधव एखाद्या वेगळ्या पक्षातून येऊन पुढे जात असेल, त्याला जाऊ द्या, त्याला पाठिंबा द्या, त्याला पाठिंबा उभे करा त्याच्याबरोबर.
एक दहा पंधरा मिनिटं अजून. हम्म.